नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अल्पसंख्याक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने अभिवादन करण्यात आले. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर अल्पसंख्याक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त औरंगपुरा फाटक फोटो स्टुडिओ समोरील पूर्णाकृती पुतळ्यास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तथा मनपाचे माजी विरोधी पक्षनेता डॉक्टर जफर अहमद खान यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महानगरपालिकाचे माजी सभापती ॲडव्होकेट इक्बाल सिंग गिल, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आकेफ रझवी, अल्पसंख्याक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोईन इनामदार, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष डॉक्टर अरुण शिरसाट, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अनिस पटेल, परिवहन विभागाचे अध्यक्ष असमत खान, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मंजुताई लोखंडे, मजाज खान, रवी लोखंडे, अझहर शेख, जयश्रीताई शिखरे, शेख संजय जाधव, मिजान पटेल आदी अल्पसंख्याक शहर जिल्हा.